अगोदर मी तुम्हाला सांगतो, ही जी भूमिका आहे राजकीय पुनर्प्रतिष्ठापनेसाठीची आहे एक. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये अनेक प्रकारचा अनेक प्रकारचे राजकीय हितसंबंध गुंतलेले आहेत. आणि दुसरं की बोगस प्रमाणपत्र म्हणजे नोंदी ज्या आहेत त्या बोगस आहेत, ह्या मी तुम्हाला अगदी डंके की चोट पे स्पष्टपणे जे न्यायालयात मांडणार आहे ते सुद्धा मी मांडलेले आहेत, परंतु तुम्हाला सांगतो, ऐका, ऐकायचंय का नाही ऐकायचंय की त्या जरांगेसारखं जरांगेसारखं इटी दांडू खेळत बसायचंय?
पुरावे द्या, पुरावे द्या सदावर्ते साहेब, पुरावे द्या. बिलकुल बिलकुल ऐकायचं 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 पण हा बिलकुल बिलकुल ऐकायचं ना.
ऐकायचं की नाही ऐकायचं? नाही तर त्याचा होऊ द्या, नंतर मी बोलतो.
अरे तुम्ही एवढे मोठे तज्ञ आहेत, तुमचं ऐकायचं आहे आम्हाला.
प्रसाद त्या जरांग्याच्या माणसाचा होऊ द्या, नंतर बोलतो. त्याला सांगा मध्ये मध्ये बोलल्याच्या नंतर सदावर्त्यांची भूमिका बदलत नसते म्हणा. सदावर्ते काय झोळी घेऊन उभे नाही म्हणा राजकीय.
प्रसादजी, संविधानात्मक भाषेचा वापर करा असं सदावर्त्यांना सांगा. अरे तुरीची भाषा वापरू नका.
ए तुझ्या अरे तुझ्याची चॅलेंज बोलतो, तू कोण आहेस?
संविधानाच्या फार मोठे तज्ञ आहेत.
तू काय बॅरिस्टर आहेस की काय? कोण आहेस रे तू? तुला अरे तुझ्याची तुला हो कोणची कोणाला?
अरे तू कोण आहेस रे बाबा? तू कोण आहेस? तू कोण आहेस असं म्हणायला काय हरकत आहे?
तू कोण आहेस?
अरे तुम्ही कोण आहेत मग?
गप बसायचं का? प्रसाद त्याला गप करा, नाही तर उत्तर देता येणार नाही.
तुम्ही कोण आहे? तुम्ही काय बॅरिस्टर आहे का? तुम्ही बॅरिस्टर आहे आणि संविधानाचा सगळा अभ्यास काय तुम्हाला एकट्यालाच आहे का?
ए चल रे, धमक्याने घाबरत नाही मी. काय गवर दुखून भाडे बांधू शकत नाहीस, ते दुसरीकड ही गाव व्यवस्था.
बाकीचे सगळे वकील नाही काय?
या ठिकाणी काल एका इलेक्ट्रॉनिक वाहिनीवर मराठा आरक्षण या विषयावर या ठिकाणी चर्चा चालू असताना गुणरत्न सदावर्तेजी आणि सुदर्शन तारकजी यांच्यामध्ये अत्यंत खालच्या पातळीवर या ठिकाणी जरांगे पाटलांना गुणरत्न सदावर्ते यांच्याकडून या ठिकाणी बोलण्यात आलं. त्या अनुषंगाने या ठिकाणी बोलत असताना या विशिष्ट विषयावर एक नवीन या ठिकाणी मुद्दा या काही मंडळींनी चालू केलेला आहे की बाबा कुणबीचे दाखले ज्यांच्याकडे असतील त्यांना ओबीसी सर्टिफिकेट गेल्या काही दिवसामध्ये देण्यात आलं, ते चुकीचे देण्यात आले, ते या ठिकाणी चुकीचे आहेत, अशा पद्धतीची एक मांडणी महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाबद्दल करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात येत आहे. त्या मान सर्व मंडळींना या ठिकाणी मी या ठिकाणी सांगू इच्छितो की एकोणीसशे सदुसष्टच्या आधीचा सरकारने नेमलेला कुणबी असल्याचा दाखला ज्याच्याकडे भेटलेला आहे त्यांना या ठिकाणी कुणबी संबोधून ओबीसीचं सर्टिफिकेट या ठिकाणी सरकारनं देण्याचं काम केलेलं आहे. हा सोपा आणि सरळ पद्धतीचा विषय आहे. त्यामध्ये कुणबीच्या दाखले मराठाच लोकांकडे मिळाले नाहीत तर मुस्लिम लोकांकडे पण मिळाले, मारवाडी लोकांकडे पण मिळाले, ब्राह्मण लोकांकडे पण मिळाले, इतर अनेक जातींकडे कुणबी असल्याचा दाखला मिळाला. त्या आधारे त्यांना या ठिकाणी ओबीसीचं सर्टिफिकेट या ठिकाणी सरकारनं देण्याचं काम केले. त्यामुळं मुद्दामून मराठा समाज कुठंतरी गुंडासारखं काम करून या ठिकाणी ओबीसी प्रमाणपत्र घेतला, दडपशाही करून घेतलं, असा बोलण्याचं काम या ठिकाणी कोणीही करू नये. जर तशा पद्धतीचं दिलं असेल तर ते चुकीचं असेल, जे चुकीचं आहे त्याला माफी तर नाहीच. हे जरांगे पाटीलही म्हणत आहेत की चुकीच्या बाजूने आम्ही कदापिही राहणार नाही. पण कोणत्याच मराठा बांधवाने या ठिकाणी अशा पद्धतीचं चुकीचं सर्टिफिकेट घेतलेलं नाही, प्रमाणपत्र घेतलेलं नाही. हे या ठिकाणी समाजानं प्रत्येक प्रत्येक बहुजन समाजानं या ठिकाणी माहीत करून घेतलं पाहिजे. त्याचबरोबर मी सांगू इच्छितो या ठिकाणी की जरांगे पाटील हे योग्य मांडणी आणि प्रामाणिकपणा बघून या ठिकाणी करोडो समाज मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे या ठिकाणी उभा टाकलेला आहे. असा असताना कुठंतरी एखाद्या वाहिनीवर येऊन दो एकीकडे जरांगे पाटलाचे समर्थक अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुदर्शन तारकजी या ठिकाणी मांडणी करत असताना सदावर्ते सारखे माणसं जे सिनियर या ठिकाणी वकील आहेत ते कुठंतरी जरांगे पाटलांबद्दल अपशब्द बोलतात, जरांगे पाटलांना एकेरी भाषेत बोलतात. हे या ठिकाणी मराठा समाज आणि आमच्यासारखे आंदोलक कदापि या ठिकाणी सहन करून घेणार नाहीत. हे अत्यंत चुकीची पद्धत आहे. आपण एक सिनियर या ठिकाणी वकील आहात, हे चुकीच्या गोष्टी आपण कधी कधीही करू नये. हे याचबरोबर ओबीसी समाजालाही आमची विनंती आहे की बाबा ओबीसी समाज बांधवांनो, आपण काही विशिष्ट समाज हा एन टी मध्ये या ठिकाणी ओबीसीच्या वेगळ्या प्रवर्गामध्ये आहे, काही व्ही जे एन टी मध्ये आहेत, काही एन टी बी मध्ये आहेत. अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रवर्गामध्ये आपण सर्वजण आहोत. आम्ही म्हणत आहोत की आम्हाला ओबीसी मध्ये द्या आणि आम्हालाही वेगळा प्रवर्ग त्याच्यामध्ये केला तर काय हरकत नाही. आम्ही कुणाच्या ताटातलं खाऊन घेणारे माणसं नाही. आमच्यावर अन्याय इतके दिवस झालेला आहे आणि वेगवेगळे आरक्षण सरकारनं देऊन बघितले पण ते कोर्टात टिकत नाहीत. पन्नास टक्क्याच्या वरची मर्यादा या ठिकाणी ओलांडल्यावर काय होते काय नाही हे आपण सर्वजण बघितलेलं आहे. त्याच्यामुळं आमचं म्हणणं आहे की मराठा समाजाचा ओबीसी समावेश झाला तरच आरक्षण टिकू शकते, नाहीतर टिकू शकत नाही. हे गेल्या अनेक वर्षापासून मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष युगपुरुष पुरुषोत्तम खेडेकर साहेब यांनी वेळोवेळी समजून सांगितलं होतं सरकारला की बाबा ह्या पद्धतीनंच ओबीसी मधून आरक्षण दिलं तरच आरक्षण टिकू शकते, नाहीतर टिकू शकत नाही. तीच मांडणी आज मनोज जरांगे पाटील करत आहेत आणि त्यांच्या पाठीशी आज करोडो लोक, करोडो जनता, करोडो समाज बांधव माया बहिणी सगट या ठिकाणी रोडवर मराठा आरक्षणासाठी या ठिकाणी यायला तयार आहे. त्यासाठी माझी विनंती आहे की समाज माध्यमातून किंवा कोण्या इलेक्ट्रॉनिक मीडियामधून अशा पद्धतीची समाजाची या ठिकाणी बदनामी करण्याचं काम या ठिकाणी कोणी करू नये, नाहीतर आम्ही त्यांना त्यांची जागा या ठिकाणी जरूर दाखवू.